आज मातृदिन आणि वृषभपूजन. ऐका पिठोरी अमावस्येची कथा. श्रावणाचा अखेरचा दिवस दर्श वा पिठोरी अमावस्या. हा दिवस जसा पोळा म्हणून साजरा केला जातो तसाच मातृदिन म्हणूनही. आईच्या ऋणाची जाणीव ठेवण्याचा मोठी परंपरा असलेला हा दिवस. जाणून घेऊया कथा आणि या दिवशीचे महत्त्व. पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या आणि पोळा हे श्रावण अमावस्या या तिथीला साजरा करण्यात येते. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण असून परंपरेनुसार या दिवशी बैलांची पूजा केल्यानंतर आई आपल्या मुलांना वाण देते. आज वृषभपूजन म्हणजेच बैलांची पूजा देखील केली जाते. पाहूया याविषयीची सविस्तर माहिती. पिठोरी अमावस्या पूजाविधी. चौसष्ट योगिनी म्हणजे उपजीविकेसाठी उपयुक्त चौसष्ट कलाच आहेत. त्याचीच ही प्रतीके आहेत. त्यांचीच पूजा करावी. व्रतात नैवेद्यासाठी पिठाचे सर्व पदार्थ करतात. म्हणूनच या तिथीला पिठोरी अमावस्या असे म्हणतात आणि म्हणून या दिवशी मातृदिन साजरा करण्याची आपली संस्कारी परंपरा आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून बनवल्या जातात. वंशवृद्धी, मुलांच्या सुखसमृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी या दिवशी महिला व्रत ठेवतात. ज्या घरामध्ये गणपती येतो अशा घरामध्ये पिठोरीचं पूजन होतं. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य. या अमावस्येला पिठापासून बनवलेल्या देवीची मूर्तीची पूजा केली जाते. त्यामुळे या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. तसेच हे व्रत श्रावण अमावस्येच्या दिवशी सकाळी करतात. आजच्या दिवशी शास्त्रशुद्ध पद्धतीने तोडून आणलेले दर्भ वर्षभर देव व पितृ दोन्ही कार्यात उपयोगात आणतात. संततीच्या दीर्घायुष्यासाठी केले जाते व्रत. या दिवशी खरी खीरपुरी करतात, घरी खीरपुरी करतात. घरात जेवढ्या व्यक्ती असतात तेवढ्या खिरीच्या वाट्या पुरीने झाकून आई विचारते, अतिथी कोण? आईच्या मागे उभा असलेला मी म्हणतो, आई मी उपेन. मग पुरीने झाकलेली खिरीची वाटी आई माझ्या म्हणजे अतिथीच्या हाती देते. मी आईला नमस्कार करतो. अतिथीची इच्छा पूर्ण करणं हा या पिठोरीच्या व्रताचा संदेश. पिठोरी अमावस्येचं हे व्रत आई आपल्या संततीच्या दीर्घायुष्यासाठी, संवर्धनासाठी करते. मातृदिन म्हणजे पिठोरी अमावस्या. पिठोरी अमावस्या तसे पाहिले तर बरेचदा अमावस्या म्हणजे अशुभ दिन असा एक प्रचलित प्रघात आहे. पण पिठोरी अमावस्येला केलेलं व्रत कार्य शुभ ठरते. आईने मुलांसाठी करायचे जसे जीवितीचे व्रत तसेच पिठोरीचेही. कदाचित म्हणूनच याला मातृदिन म्हणतात. आईचे पुण्य मुलांना मिळते, सुख समृद्धी त्यांच्या दारी येते. भारतीय संस्कृतीत प्रत्येकासाठी खास दिवस आहेत, त्यापैकी हा मातृदिन होय.
ऋग्वेदामध्ये अनेक ठिकाणी मातेची महती वर्णन केलेली आहे. तिला सर्वाहून अधिक घनिष्ठ आणि प्रिय मानले गेले आहे. अर्थवेदामध्ये मात्रा भवतु सन्माना, पुत्राने मातेला अनुकूल असा मनोभाव धारण करून राहावे असे सांगितलेले आहे. प्राचीन काळी गुरु गुरुकडील अध्ययन पूर्ण झाल्यानंतर शिष्याला निरोप देताना आचार्य उपदेश करीत असत. त्यात मातृदेवोभव, मातेची देवाप्रमाणे पूजा कर असे सांगत असत. कथा अशी की या सणामागची पौराणिक कथा अशी आहे की विदेह नावाच्या स्त्रीला दर श्रावण अमावस्येला मुले होत होती व ती लगेच मरण पावत होती. या कारणासाठी पतीने तिला घराबाहेर हाकलून दिले. तेव्हा तिने कठोर तपश्चर्या केली. चौसष्ट देवतांनी तिला आशीर्वाद दिले. पुढे ती पुन्हा घरी आली. विदेहावर प्रसन्न झालेल्या देवतांच्या कृपेमुळे तिला दीर्घायुषी असे आठ पुत्र झाले. चौसष्ट योगिनींची पूजा केली आणि त्यांच्या आशीर्वादाने तिची मरण पावलेली सातही मुलं जिवंत झाल्यामुळे संतती रक्षणासाठी चौसष्ट देवतांच्या पूजनाबरोबरच स्त्रीला स्वतःच्या सामर्थ्याची व मर्यादाशीलतेची जाणीव पिठोरी अमावस्येच्या करून देते. म्हणून ही अमावस्या महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, कथा वाच कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला फॉलो करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. धन्यवाद.